स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे, आपल्या घरामध्ये जर तुम्हाला कमळाचं झाड म्हणजे कमळाचं फुलांचं झाड रोप लावायचं असेल तर अशा पद्धतीने लावायचं आहे. नक्कीच अशा पद्धतीने आपण जर घरामध्ये लावलं तर आपल्या कुंडीमध्ये, आपल्या टपामध्ये अशा प्रकारे कमळाची फुलं येत असतात. तर त्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, कमलगठ्ठ्याची मणी आणायचे, असे 5-10 मणी आणायचे आणि ते मणी कोणत्या पण शॉपीवर मिळून जाणार कमलगठ्ठ्याची मणी म्हटले तर. तर ते कमलगठ्ठ्याचे मणी आणायचे आणि त्यांना असं घासायचं. घासण्याची पण साईड आहे, ज्या ठिकाणी छिद्राचे साईड असते, मणीला छिद्र असतं त्या ठिकाणी असं घासत जायचं. घासल्यानंतर पांढरा कलर येतो. ते पांढरा कलर झाल्यानंतर त्या संपूर्ण असे घासून अशा पाण्यामध्ये टाकायचं आहे. बघा, कोणी कोणी सांगतं 5 आणि 6 दिवसामध्ये कोंब येतात, पण माझ्या याला 10 दिवसात आलेले आहे आणि 10 दिवसात मी टाकल्यानंतर 10 दिवसांनी असे रोप आलेले आहे. तर हे रोप आता खूप मोठे मोठे होत आहे. बघा, प्रत्येकी म्हणजे 5 कमलगठ्ठ्याचे मणी टाकले तर 5 कमलगठ्ठ्याच्या मणीला अशा प्रकारे कोंब आलेले आहे. आणि हे कोंब आता थोडे मोठे झाल्यानंतर यांना असे पानं येणार वरच्या साईडला. पानं आल्यानंतर मग मी काय करणार आहे, मोठा टब घेणार आहे आणि मोठा टब घेतल्यानंतर त्याच्यात चिखल करावा लागतो. ते चिखल झाल्यानंतर त्या चिखलमध्ये हे संपूर्ण रोप लावून देणार आणि मग नंतर न तो एका टबमध्ये ठेवून त्याच्यामध्ये संपूर्ण गच्च पाणी भरणार. असं केल्याने काय होईल तर हे म्हणजे चिखलामध्ये कमळ उगवत असतं आणि त्याला चिखल पण मिळेल, पाणी पण मिळेल आणि अशा सुंदर प्रकारे आपल्या कमळाचं जे फुलं असतात ते आपल्या घरात येत असतात. तर बघा, हे तुम्हाला काय करायचं, हे जे पाणी आहे ते 2 दिवसात एका दिवसाआड चेंज केलं तरीसुद्धा काय चालेल, कारण की ज्यावेळेस हे रोपं यायला लागतात त्यावेळेस हे पाणी खूप घाण झालेलं असतं, म्हणजे खूप घाण होऊन जातं. आता मी चेंज केलं आहे त्यामुळे तुम्हाला स्वच्छ दिसत आहे, पण हे पाणी खूप घाण दिसतं, त्यामुळे रोजच्या रोज चेंज केलं तरीसुद्धा चालेल. रोजच्या रोज चेंज करायचं आणि आपल्या देवघर असेल त्या ठिकाणी ठेवू शकतात किंवा असा टिपवाय असेल तुमच्या घरामध्ये त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकतात. ज्यावेळेस आपण कुंडीमध्ये असं लावतो त्यावेळेस त्याला सूर्यप्रकाश 1-2 तास असा म्हणजे दाखवायचा आणि परत घरामध्ये घ्यायचं, म्हणजे ते म्हणजे असं मरत नाही, म्हणजे चांगलं राहतं, टवटवीत राहतं. तर अशा प्रकारे आपण आपल्या घरामध्ये कमलगठ्ठ्याची मणीची म्हणजे कमळाची फुलं तयार करू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये लावू शकतात. मी 5 टाकलेले आहे, खूप मोठं झाल्यावर अजून व्हिडिओ बनेल. माझं चॅनल आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.